नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत.
विनापरवाना रिव्हॉल्व्हरसह तिघांना अटक, एक लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अवैध शस्त्रसाठ्यांवर कारवाई करत तिघांना ताब्यात घेतले असून त्यांच्या ताब्यातून तब्बल एक लाख वीस हजार पाचशे पन्नास किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्ह्यातील आगामी गणेशोत्सव व महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी विशेष मोहीम हाती घेण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने ही कारवाई केली. गोपनीय माहितीच्या आधारे विक्रमनगर परिसरातून दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आले. त्यांची चौकशी केली असता त्यांच्या ताब्यातून भारतीय बनावटीच्या रिव्हॉल्व्हर जप्त करण्यात आले. पुढील तपास या प्रकरणात आणखी एका व्यक्तीचा सहभाग उघडकीस आला असून त्यालाही ताब्यात घेण्यात आले आहे. सदर तिन्ही आरोपींना राजारामपुरी पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास राजारामपुरी पोलीस ठाण्याचे अधिकारी करीत आहेत. या कारवाईकरता सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार वैभव पाटील, गजानन गुरव, योगेश गोसावी, विशाल खराडे, संतोष बर्गे, शिवानंद मठपती, राजू कांबळे, अरविंद पाटील, प्रदीप पाटील, परशुराम गुजरे आणि सतीश सूर्यवंशी यांचा सहभाग घेता.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.